शेतकरी यावर संकटात आहे, इकडे आनंद आहे. जे बळीराजाच्या डोळ्यात अश्रू होते, परंतु त्यावेळेस देखील बांधावर आम्ही सर्वजण गेलो, शिवसेनेची मदत गेली. त्याचबरोबर सरकारने देखील मी सांगितलं होतं की शेतकऱ्यांची दिवाळी काळी होऊ देणार नाही, ते आम्ही पाळलं आणि शेतकऱ्यांच्या खात्यात दिवाळीपूर्वी पैसे जाऊ लागले, जमा होऊ लागले. जे नुकसान झालं, नुकसान भरपाईपोटी या ठिकाणी त्यांना दिलासा देण्याचं काम यावेळेस आमच्या सरकारने, महायुतीने केलेलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्रजी, मी स्वतः, अजितदादा, आम्ही निर्णय घेतला की यावेळेस संकट मोठं आहे, संकटात शेतकरी सापडलेला आहे, त्याच्या डोळ्यात अश्रू आहे, त्याचे अश्रू पुसण्याचं काम आपल्याला करावं लागेल आणि म्हणूनच यावेळेस 32,000 कोटीचं पॅकेज आपण जाहीर केलं आणि त्याचं डिस्ट्रीब्युशन खात्यामध्ये देखील होऊ लागलं, याचा आनंद आहे. आणि म्हणून शेतकरी देखील या ठिकाणी दिवाळीपासून वंचित राहू नये हीच भूमिका.